बाबा, ओ बाबा, मी ओरडत बाबांना हाक मारली. तसे बाबा हॉलमधून धावतच बेडरूममध्ये आले आणि म्हणाले, काय रे विश्वजीत, काय झालं इतकं ओरडायला? मी थोडा संतापून म्हणालो, बाबा हे बघा ना, छत गळत आहे आणि तेही थेट पलंगावर. असं चालू राहिलं तर पलंग खराब होईल. आपण आधी तो बाजूला करूया. बाबांनी आणि मी तो पलंग बाजूला केला. मी पुन्हा म्हणालो, बाबा अजून किती वर्ष या रूममध्ये राहायचं? किती प्रॉब्लेम्स येतात. मागे तर पाईपलाईनही फुटली होती, माहिती आहे ना? वरून भाडं वेळेवर दिलं नाही की मालक बोलायला लागतो. एवढा त्रास कोण सहन करणार? आई असती तर कधीच हे सहन केलं नसतं. बरं झालं ती गावाला गेलीये. मी पुढे म्हणालो, बाबा कुठे फ्लॅट बघा ना, कारण आता हा त्रास सहन होत नाही. बाबा म्हणाले, बरं ठीक आहे, मी उद्या कुठेतरी फ्लॅटची चौकशी करतो. संध्याकाळ झाली. मी देवापाशी दिवा लावून अभ्यासाला बसलो. काही वेळ झाला, तेवढ्यात बाबा परत आले. त्यांच्या चेहऱ्यावर आनंद स्पष्ट दिसत होता. मी विचारलं, काय हो बाबा, इतके का खुश झालेत? बाबा म्हणाले, अरे तू सकाळी फ्लॅटचं म्हणत होतास ना, ते काम पूर्ण झालं, आपल्याला फ्लॅट मिळाला आहे. मी आश्चर्याने विचारलं, एवढ्या लवकर कसा काय मिळाला फ्लॅट? बाबा सांगू लागले, दुपारी मी माझ्या एका मित्राला कॉल केला होता. गप्पा मारता मारता त्याला फ्लॅटबद्दल सांगितलं. त्याने लगेच सांगितलं की त्याच्या ओळखीमध्ये एक two B H K flat आहे. त्याने मला पत्ता पाठवला आहे. उद्या त्या पत्त्यावर जाऊन मी मालकाशी बोलून घेतो. मी देवाला हात जोडत म्हणालो, आता या त्रासातून कायमचं मुक्त होणार. पण पुढे काय घडणार याची कल्पनाही मला नव्हती. रात्री आम्ही जेवण करून झोपलो. सकाळी मी आवरून कॉलेजला गेलो. दुपारी कॉलेजवरून आल्यावर मी बाबांना विचारलं, बाबा काय झालं फ्लॅटचं, चौकशी केली का? बाबा आनंदी चेहऱ्याने म्हणाले, हो हो, मालकाशी भेट झाली. भाडं तर याच्यापेक्षा कमी आहे. आपण उद्याच तिथे शिफ्ट होतोय. हे ऐकून मी फारच आनंदी झालो. मग रात्री जेवण करून आम्ही सामान पॅक करायला सुरुवात केली. सकाळी टेम्पो बोलावून आम्ही सामान टाकून निघालो. तासाभरात आम्ही पोहोचलो. सोसायटी मोठी होती. समोर छानसं गार्डन होतं. आम्ही सामान नेण्यासाठी काही माणसं बोलावली होती. मी त्यांना म्हणालो, तुम्ही सामान शिफ्ट करा, आम्हाला थोडं बाहेर काम आहे, आम्ही संध्याकाळी परत येतो. ते त्यांच्या कामाला लागले आणि आम्ही आमच्या कामासाठी निघालो. संध्याकाळी आम्ही घरी येण्यासाठी निघालो. मी अजून फ्लॅट बघितला नव्हता. आमचा फ्लॅट पाचव्या मजल्यावर होता. थोड्या वेळात आम्ही सोसायटीत पोहोचलो. बाबा म्हणाले, तू वर जा, मी आलोच. आपल्यासाठी काही खायला घेऊन येतो. आणि हो, आपले रूम डाव्या बाजूला आहे. मी म्हणालो, हो बाबा, मला माहिती आहे. मी वर पोहोचलो. लिफ्ट ओपन करत होतो, पण कदाचित लाईट गेलं होतं म्हणून ती उघडत नव्हती. मग मी जिना चढून वर गेलो. फ्लॅटच्या दाराजवळ पोहोचलो. चाबीने लॉक उघडला. दरवाजा उघडताच रूममधून कुबट वास येत होता. अंधार खूप होता. मी मोबाईलची टॉर्च लावली आणि रूममध्ये प्रवेश केला. हॉलमध्ये सगळ्या सामानाची गर्दी होती. समोर पाहिलं, डावीकडे किचन आणि उजवीकडे एक बेडरूम होती. दुसरी बेडरूम किचनच्या पुढे होती. रूममध्ये इतकी शांतता होती की सुई पडली तरी आवाज येईल. मी पहिल्या बेडरूममध्ये गेलो. बहुतेक तिथे नवीन रंगकाम झालं होतं. मी खिडकी उघडली तसा जोरात वारा आत आला. खिडकीच्या पलीकडे संपूर्ण जंगल होतं आणि दूरवर हिरवेगार डोंगर. तेवढ्यात काहीतरी पडल्याचा आवाज आला. मला वाटलं सामानातली एखादी वस्तू पडली असेल म्हणून मी हॉलमध्ये गेलो, पण सगळं तसंच होतं. काहीच हालचाल नव्हती. माझी नजर समोर गेली. अरे, या दुसऱ्या बेडरूममध्ये तर मी अजून गेलोच नाही. त्या रूमच्या दरवाजाकडे गेलो. खूप अंधार होता. मी टॉर्च लावून पुढे गेलो, पण त्या बेडरूमला लॉक लावलेलं होतं. माझ्याकडे त्याची चावी होती. मी लॉक उघडायला गेलो तेवढ्यात बाबांनी दरवाजा ठोठावला. मी दरवाजा उघडला. बाबा म्हणाले, अरे लाईट लाव, इतक्या अंधारात काय करत होतास? मी म्हणालो, बाबा लाईट गेलं आहे, येईल काही वेळात. आणि बाबा त्या दुसऱ्या बेडरूमला लॉक का लावलेला आहे? बाबा म्हणाले, बरं झालं तू विचारलंस, मालकाने ती बेडरूम उघडू नका असं सांगितलं आहे. मी आश्चर्याने विचारलं, का हो बाबा? बाबा म्हणाले, त्यांचं काही महत्त्वाचं सामान तिथं असावं म्हणून त्यांनी ती बंद ठेवली असावी. मीही त्या रूमकडे दुर्लक्ष केलं. बाबांनी जे काही आणलं होतं ते खाल्लं आणि आम्ही सामान मांडायला लागलो. काम करता करता रात्रीचे अकरा वाजले. आम्ही दोघे पूर्ण थकलो होतो. गाद्यांवर पडल्यावर लगेच झोप लागली. मध्यरात्री कसल्या तरी आवाजाने मी दचकून जागा झालो. मोबाईलवर बघितलं, रात्रीचे तीन वाजले होते. बाबा पांघरून घेऊन शांत झोपले होते. मी मनात बोललो, कसला आवाज असेल? डोळ्यावर झोप असल्याने मी दुर्लक्ष केलं आणि पुन्हा झोपलो. सकाळी कॉलेजसाठी सगळं आवरून गेलो. त्यानंतर दुपारी कॉलेजवरून आल्यावर मला झोप येत होती म्हणून थोडंसं अंग टाकलं आणि मला चांगली झोप लागली. संध्याकाळी उठल्यावर बरं वाटलं.
देवाला दिवा लावून अभ्यासाला बसलो. बाबा किचनमध्ये जेवण बनवत होते आणि अचानक लाईट गेली. सगळीकडे अंधार झाला. माझा मोबाईल चार्जिंगला होता. मी बाबांना हाक मारली, बाबा एक मेणबत्ती पेटवून आणा. पण किचनमधून काहीच उत्तर आलं नाही. तेवढ्यात अचानक लाईट आली. मी उठून थेट किचनमध्ये गेलो, पण आश्चर्य म्हणजे किचनमध्ये बाबा नव्हते. मग एवढा वेळ तिथं भांडी कोण वाजवत होतं? मला काहीच सुचत नव्हतं. तेवढ्यात बाबांनी बेल वाजवली. मी लगेच जाऊन दरवाजा उघडला आणि विचारलं, बाबा आता तुम्ही किचनमध्येच होता ना? बाबा म्हणाले, अरे वेडा आहेस का तू? मी तुला सांगूनच गेलो होतो की मी भाजी आणायला चाललोय. मी थोडा गोंधळून म्हणालो, पण बाबा किचनमधून भांड्यांचा आवाज येत होता. बाबा हसत म्हणाले, अरे उंदीर वगैरे असतील रे, जाऊ दे. मी स्वतःची समजूत काढली, बहुतेक उंदीरच असावेत. नंतर आम्ही जेवायला बसलो. मी बाबांना विचारलं, बाबा त्या दुसऱ्या रूममध्ये नेमकं काय सामान आहे आणि मालकाने ते उघडायला सक्त मनाई का केली आहे? काही खजिना वगैरे तर नाही ना? बाबा आणि मी हसू लागलो. मी थट्टेने म्हणालो, बाबा एकदा ती रूम उघडून तर बघूया नेमकं काय आहे ते. बाबा म्हणाले, नको रे, आपल्याला काय करायचं त्याच्याशी, काही महत्त्वाचं सामान असेल. मी आग्रहाने म्हणालो, बाबा मला फक्त एकदा ती रूम उघडून बघायची आहे, हवं तर बाहेरून फक्त बघतो. बाबा म्हणाले, ठीक आहे, पण आतल्या कोणत्याही वस्तूला हात लावायचा नाही. हो हो ठीक आहे, मी म्हणालो. जेवण झाल्यावर मी ती रूमची चावी घेतली आणि कुलूप उघडायला लागलो. कुलूप उघडून मी दरवाजाची कडी काढली आणि दरवाजा ढकलला. जसा दरवाजा उघडला तशी अचानक लाईट गेली. मी पटकन खिशातून मोबाईल काढला, टॉर्च लावला आणि रूममध्ये पाहिलं. आता फक्त एक लहान मुलाची सायकल होती, जी पूर्ण धुळीने झाकलेली होती. ती सायकल पाहून बाबा आणि मी हसू लागलो. मी हसत म्हणालो, बाबा हा खजिना फारच मोठा वाटतोय. पुन्हा एकदा आम्ही हसू लागलो. रूममधल्या भिंतीचा रंग उतरला होता. काही खपल्या लादीवर पडलेल्या होत्या. बाबा म्हणाले, जमलं ना, आता झालं ना तुझं समाधान, रूम बंद कर. मी रूम बंद केली आणि झोपायला गेलो. दुसऱ्या दिवशी माझी सुट्टी होती म्हणून मी घरीच होतो. बाबा म्हणाले, अरे विश्वजित, मी आईला घेऊन येतो गावावरून, तू घरीच थांब आणि तसंच उद्या तुझे पेपर आहेत ना? मी म्हणालो, हो बाबा, तुम्ही काळजी करू नका, मी घर सांभाळीन.
दुपारी बाबा गावाला निघून गेले. मला कंटाळा आला होता म्हणून मी मोबाईल बघत बसलो. तेव्हा माझ्या मनात आलं, आज त्या दुसऱ्या बेडरूममध्ये झोपूया. संध्याकाळ झाली. नेहमीप्रमाणे मी देवाला दिवा लावला आणि अभ्यासाला बसलो. थोडा अभ्यास केल्यावर जेवण केलं आणि पुन्हा मोबाईल बघत बसलो. आता रात्रीचे बारा वाजत आले होते. मला झोप येत होती. माझा विचार होता की आज त्या दुसऱ्या बेडरूममध्ये झोपायचं. मी ती रूम उघडली. लादीवर खूप धूळ होती म्हणून चाळून घेतली आणि अंथरूण टाकून झोपलो. दार उघडंच ठेवलं होतं. मध्यरात्री अचानक वाटलं की कोणीतरी सायकलची घंटी वाजवत आहे. मी पटकन मोबाईलचा टॉर्च लावला आणि सायकलकडे बघितलं, पण सायकल तशीच होती. बहुतेक मला भास झाला असेल असं वाटून मी पुन्हा झोपलो. काही वेळ गेला असेल तेवढ्यात मला असं जाणवलं की माझ्या अवतीभवती कोणीतरी सायकल चालवत आहे. हो, मला स्पष्टपणे सायकलच्या चाकांचा आवाज येत होता. मी अंगावर चादर ओढून घेतली आणि काही वेळ तसाच पडून राहिलो. आवाज थांबण्याचं नावच घेत नव्हतं. काही वेळाने आवाज थांबला. मी हळूच चादर खाली केली आणि समोरचं दृश्य पाहून मी जागीच हादरलो, कारण त्या सायकलवर एक पाच सहा वर्षाचा मुलगा बसलेला होता. त्याचं डोकं आणि नाक फुटलेलं होतं. त्यातून रक्त वाहत होतं. तो माझ्याकडे रागाने बघत होता. मी जोरात किंचाळलो आणि कशीतरी दरवाजाची कडी लावून थेट देवघरात जाऊन बसलो. आता मला पूर्ण समजलं होतं की त्या रूममध्ये जाण्याची मनाई का केली होती. मला खूप पश्चाताप झाला होता. मी देवाचं नामस्मरण करत तसाच बसून राहिलो. सकाळ झाली होती. पेपर असल्यामुळे मी कसाबसा आवरून कॉलेजला गेलो. पेपर संपल्यावर मी बाबांना कॉल केला. मी काही बोलायच्या आतच बाबा म्हणाले, अरे तासाभरात पोहोचतो, आणि कॉल कट केला. मी सोसायटीच्या खाली उभा राहिलो. काही वेळाने आई बाबा आले. आईला पाहून मी तिला मिठी मारली. मी बाबांना म्हणालो, बाबा त्या रूममध्ये नका जाऊ, त्या रूममध्ये भूत आहे. बाबा म्हणाले, अरे काय वेड्यागत बोलतोस. मी रात्री माझ्यासोबत जे घडलं ते सगळं आईबाबांना सांगितलं. ते ऐकून बाबांनी लगेच मालकांना कॉल केला आणि सगळं सांगितलं. मालक म्हणाले, मी तुम्हाला आधी सांगितलं होतं की ती रूम उघडू नका, थांबा मी येतोच. काही वेळात रूम मालक आले. आम्ही त्यांना विचारलं, नेमकं काय आहे त्या रूममध्ये? ते भावूक होत म्हणाले, या घटनेला पाच वर्ष झालीत. माझा मुलगा साहिल, तो तेव्हा सहा वर्षाचा होता. तो सारखा हट्ट करायचा, बाबा मला सायकल पाहिजे, म्हणून मी त्याला वाढदिवसाच्या दिवशी सायकल दिली. सायकल पाहून तो खूप खुश झाला होता. तो दिवसभर घरभर सायकल चालवत होता, हॉल, बेडरूम, किचन सगळीकडे. पण एका दिवशी त्या आठवणीने ते रडायला लागले. मी विचारलं, काका काय झालं सांगा ना. ते पुढे सांगू लागले, त्या दिवशी मी बाहेर कामासाठी गेलो होतो. नीलिमा माझी पत्नी घरी होती. ती लादी पुसत होती. साहिल सायकल चालवत होता. नीलिमा त्याला म्हणत होती, सायकल चालवू नको, लादी ओली आहे. पण तो ऐकत नव्हता. ती किचनमध्ये गेली आणि तेवढ्यात बेडरूममधून जोरात आवाज आला. ती धावत बेडरूममध्ये गेली. तिथलं दृश्य पाहून ती जोरात रडायला लागली. शेजारीही गोळा झाले. सगळे पाहून हादरले. साहिलचं डोकं फुटलेलं होतं. नाकातून रक्त वाहत होतं. सगळी लादी रक्ताने माखलेली होती. नीलिमा ओरडून म्हणत होती, डॉक्टरांना बोलवा. पण काही उपयोग झाला नाही. माझा मुलगा जागीच मेला आणि तेव्हा मी घरीही नव्हतो. हे सांगताना ते खूप रडत होते. हे ऐकून माझेही डोळे पाणावले. ते म्हणाले, तुम्ही ही रूम खाली करा. माझ्या मुलाच्या आत्म्याला अजूनही शांती मिळालेली नाही. हे बोलून ते निघून गेले. त्या दिवशी आम्ही ती रूम सोडली आणि दुसरीकडे शिफ्ट झालो. पण आजही त्या रात्रीचा विचार केला की डोळ्यात पाणी आणि भीती आल्याशिवाय राहत नाही. मित्रांनो, हा थरारक अनुभव तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूया लवकरच अशाच एका थरारक अनुभवासोबत.